श्रीरामांच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त पाचपाखाडी इथे तुळजाभवानी मंदिरात डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या हस्ते महाआरती सोहळा पार पडला. यावेळेला एकमेकांना लाडू भरवून आणि फटाके फोडून जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळेला आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यासह असंख्य महिला आणि पुरुष पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. आज श्री प्रभू रामांची प्राणप्रतिष्ठापना होत असताना तमाम भारतीयांना आनंद आहे. आमच्या सर्वांच्या रामाची त्या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा होतीये. हा राम कुणी एकाचा नाही तर पूर्ण भारतभूमीचा आहे. या भारतभूमीवर जन्मलेल्या सर्वांचाच प्रभू श्रीराम आहे. या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यामध्ये आपला थोडासा वाटा असावा या भावनेतून आम्ही सर्व एकत्र आलोय. कालपासून पक्षातर्फे आणि माझ्यातर्फे जवळजवळ लाखभर लाडूंचं वाटप, पन्नास हजार झेंडे देण्यात आले आणि सध्याचं वातावरण राममयी व्हावं या अशी परिस्थिती आम्ही निर्माण केली असल्याचं आव्हाड पुढे म्हणाले.
आणि अयोध्यामध्ये रामाचं प्राणप्रतिष्ठाची तयारी आणि सुरुवात झालेली आहे, काय सांगाल?
सर, इथं कॅमेरा लुक द्या. एबीपी नीचे हाथ में.
आज रामाची, श्री प्रभू रामाची रा प्राणप्रतिष्ठा होत असताना तमाम भारतीयांना आनंद आहे. आमच्या सगळ्यांच्या रामाची तिथे प्रतिष्ठा, प्राणप्रतिष्ठा केली जाते.
संजय, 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 माईक द्या, माईक द्या.
हा राम कोणा एकाचा नाही, तर हा राम भारतभूमीचा आहे. या भारतभूमीवर जन्मलेल्या सगळ्यांचाच प्रभू श्रीराम आणि त्यामध्ये थोडासा आपला वाटा असावा या भावनेतनं आम्ही सगळे एकत्र आलो. कालपासनं पक्षातर्फे, माझ्यातर्फे, सगळ्यांतर्फे जवळजवळ लाखभर लाडूंचं वाटप विविध देवळात करण्यात आलं की तुम्ही लाडू वाटा. पन्नास हजार झेंडे देण्यात आले. त्यामुळे एक वातावरण राममय व्हावं अशी परिस्थिती आमच्यातर्फे निर्माण करण्यात आली. अशी परिस्थिती सगळ्यांतर्फेच निर्माण करण्यात आली, पण आम्ही त्यात मोठे मोठ्या संख्येने सहभागी झालो.
तर अ, अनेक जणांना निमंत्रण दिलं होतं, काहींना उशिरा मिळालं.
ते जाऊ दे आता. निमंत्रण असं आहे की पहिली गोष्ट, निमंत्रण देणं हा कोणाचाच अधिकार नाही. माझ्या देवळात मी काय निमंत्रण दिलंय का? देव हा सगळ्यांचा असतो. देवाच्या सगळे चरणी सगळे लीन होतात. तुळजाभवानीचं मंदिर उभारलं जाईल समजा, तर आम्ही काही निमंत्रण देणार आहोत? सगळ्यांनी यावं. देव हा कोणा एकाचा नसतो, एका जातीचा नसतो, एका वर्णाचा नसतो, एका व्यवस्थेचा नसतो. देव हा सगळ्यांचाच आहे, म्हणून तो देव आहे. हे देवाची मालकी सांगण्याचा जो काय प्रकार सुरू झालेला आहे तो जरा मनाला खटकणार आहे.
ठीक आहे सर, हिंदी.